महाराष्ट्र आणि कर्नाटकात प्रसिद्ध असणाऱ्या मायाक्का चिंचणी ते सांगलीवाडी या पासष्ट किलोमीटर घोडागाडी शर्यतीबद्दलची आहे बातमी, कारण या शर्यतीमध्ये राडा झालाय. यावेळी सांगलीमध्ये धिंगाणा घालणाऱ्या तरुणांवर पोलिसांनी लाठीमार केला आणि त्यांना पांगवलं. सोमवारी मध्यरात्री मायाक्का चिंचणी इथून या घोडागाडी शर्यतीची सुरुवात झाली. मध्यरात्री अडीच वाजल्याच्या सुमारास ही घोडागाडी शर्यत सांगली शहरात पोहोचली. यावेळी शर्यतीमध्ये दुचाकीवरून धिंगाणा घालणाऱ्या तरुणांवर पोलिसांनी लाठीमार केला. प्रत्येक वर्षी ही शर्यत पार पडते, परंतु यावर्षी अतिउत्साही तरुणांवर पोलिसांनी लाठीमार केलाय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. स्वप्नील, काय नेमका प्रकार घडला होता ज्याच्यामुळे पोलिसांना असा लाठीमार करावा लागला?
मायाक्का चिंचणी ते सांगलीवाडी या पासष्ट किलोमीटर अंतराच्या घोडागाडी शर्यत प्रत्येक वर्षी पार पडते. यावर्षी देखील ही घोडागाडी शर्यत पार पडली. मायाक्का चिंचणी येथे यात्रा उत्साहात संपन्न झाली. यानंतर सोमवारी मध्यरात्री मायाक्का चिंचणी येथून या यात्रे या शर्यतीला सुरुवात झाली होती. ही शर्यत जी आहे ती रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास सांगली शहरामध्ये आली आणि यावेळी अति उत्साही असणाऱ्या कार्यकर्त्यांवरती पोलिसांनी लाठीमार केल्याचं पाहावयास मिळते. खरं तर प्रत्येक वर्षी ही घोडागाडी शर्यत पार पडते.
हम्म
यामध्ये शंभर ते दीडशे जे घोडागाडी आहेत ते महाराष्ट्र आणि कर्नाटकातून सहभागी होत असतात. या पूर्ण शर्यतीमध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असतो. प्रत्येक वर्षी ही घोडागाडी शर्यत आहे ती मिरज मार्गे सांगलीत आणली जाते, परंतु यावर्षी ऐनवेळी मार्ग देखील चेंज करण्यात आल्याचं पाहावयास मिळतं. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून ही घोडागाडी शर्यत सांगलीमध्ये आणल्याचं पाहावयास मिळतं.
हम्म हम्म
परंतु यामध्ये पहिल्या क्रमांकासाठी मोठ्या प्रमाणात चढाओढ असते. यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक या यापैकी कोण बाजी मारतं यासाठी ही चढाओढ असते. यावर्षी देखील सलग तिसऱ्या वर्षी सांगलीवाडी या शर्यतीमध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे आणि सांगलीमध्ये आल्यानंतर खरं तर या शर्यतीमध्ये मोठी चढाओढ असते. पहिल्या क्रमांकासाठी जे घोडागाडी असतात पहिले, दुसरे, तिसरे यामध्ये मोठ्या प्रमाणात हे असतं, चढाओढ असते.
हम्म
परंतु दुसऱ्या क्रमांकाची तिसऱ्या क्रमांकाची गाडी पुढे जाऊ दे जाऊ द्यायची नाही यासाठी जे उत्साही कार्यकर्ते होते त्यांनी पहिल्या क्रमांकाच्या गाडीला गराडा घातला आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची गाडी मागे पाठीमागे पडल्याचं पाहावयास मिळतं.
हम्म हम्म
परंतु यामध्ये प्रत्येक वर्षी अशीच घटना घडत असते, परंतु यावर्षी पोलिसांनी लाठीमार केल्याचं पाहावयास मिळतं.
जी
खरं तर पोलिसांनी यापूर्वी सूचना देऊन कार्यकर्त्यांना बाजूला व्हा असं सांगणं गरजेचं होतं, परंतु घोडागाडी सांगलीत दाखल झाल्यानंतर डायरेक्ट पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला. त्यामुळे जे पाठीमागचे सगळे जे घोडागाडी होते ते एकमेकांवरती आदळल्याचं पाहावयास मिळतं. जे गाडी दुचाकी स्वार होते ते देखील एकमेकांवरती आदळल्याचं पाहावयास मिळतं आणि अचानक लाठीमार सुरू झाल्यानंतर एकच गोंधळ उडाला.
जी
कार्यकर्त्यांनी पळापळ सुरू केली, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुचाकींचा कहर देखील पडल्याचं पाहावयास.
अगदी स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.